लोणंदमध्ये उन्हाळ्याची तीव्रता वाढली, ऊस रसवंतीसह थंड पेयांना वाढती मागणी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. लोणंद शहरात सध्या उन्हाळ्याची तीव्रता वाढली असून लग्नसराई, ग्रामीण भागातील यात्रा, आठवडा बाजारातील ग्रामस्थ यांचे उन्हाळ्यात रसवंतीगृह, सरबत, थंड पेय याकडे वाढती मागणी सध्या सुरू आहे. उन्हाळ्यामुळे जीवाची काहिली वाढली असून फ्रीजपेक्षा थंड माठांना मागणी वाढती आहे. यामुळे ग्रामीण भागात यात्रा सीझन असणारे बिसलरी बाटल्यांचा भाव वाढला आहे. सध्या तरी थंड पिण्याचे व्यापारी वारेमाप पैसे कमवत आहेत. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे.
सामाजिक कार्यकर्ते लोणंदमधील आजमभाई आतार यांचा प्रेमपूर्वक नमस्कार. मित्रो, आजचा विषय अत्यंत सद्य परिस्थितीवर, चालू घडामोडीवर, उन्हाळ्याच्या तीव्रतेवर आणि उन्हाळ्याची तीव्रता इतकी वाढलेली आहे प्रचंड की ती 40 पार करून गेलेली आहे. सर्व राज्यातलं तापमान वाढलेलं आहे आणि ह्या वाढलेल्या तापमानामध्ये मनाला तृप्तता देण्यासाठी फक्त फक्त आणि फक्त लोक कोल्ड्रिंकच्या शोधात निघालेले आहेत. थंड पेय कुठे मिळतं आहे का आणि त्या शोधामध्ये मन तृप्त करून घेत आहेत. म्हणून आजच्या या चालू सद्यस्थितीच्या घडामोडीमध्ये ऊसाचा ताजा रस माणसं मन लावून नैसर्गिकरित्या आपल्या आयुर्वेदाच्या माध्यमातून शरीराला पोषक असं असलेलं ऊसाचा रसाला मागणी प्रचंड प्रमाणामध्ये वाढत आहे आणि तो आयुर्वेदाच्या तत्वानुसार शरीराला सर्व धर्म सर्व गुण संपन्न असा ऊसाचा रस पोषक असल्यामुळं लोक अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्याला आलं आणि लिंबू टाकून ऊसाचा रस पिऊन मन तृप्त करत आहेत. त्याचबरोबर ताकाची मागणी वाढलेली आहे. थंड ताक पसंत करत आहेत, ऊर्जाचं ताक तर खूप पसंत करत आहेत आणि त्या पद्धतीनं आईस्क्रीम, अमूलचं आईस्क्रीम, बटरस्कॉच, मँगो अशा पद्धतीचे आईस्क्रीम लोक दिवसेंदिवस मागणी करत आहेत. कलिंगड, टरबूज आणि त्याचबरोबर जे थंड पेय आहेत, स्प्राईट वगैरे. परंतु नैसर्गिकरित्या लोक जास्तीत जास्त ऊसाच्या रसाकडे त्यांचा कल दिसतोय, ताकाकडे जास्त कल दिसतोय. शरीराला पोषक असं ताक लोक जास्त पिण्याला पसंत करतायत. या उन्हाळ्यामध्ये खूप प्रचंड प्रमाणामध्ये तीव्रता वाढल्यामुळं डोक्यावरच्या टोप्या, असंख्य रंगबिरंगी अशा उन्हाळी टोप्यांचं विक्री वाढलेली आहे. महिलांसाठी स्टोल, स्कार्फ अशा पद्धतीचे चांगल्या पद्धतीचे आकर्षक स्टोल यांची विक्री वाढलेली आहे. त्या आणि उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पद्धतीनं लोकांचा व्यावसायिक कल, लग्नसराईची धामधूम चालू आहे. त्याचबरोबर जत्रा यात्रा मोठ्या प्रमाणात चालू आहेत आणि या सगळ्यांची रेलचेल चालू असताना व्यावसायिक खूप खुश आहेत, कारण ह्या सगळ्या विविध वस्तूंची मागणी चांगल्या पद्धतीने वाढल्यामुळं व्यावसायिकमध्ये एक चांगली आर्थिक उलाढाल होत आहे. व्यावसायिकांना एक चांगले दिवस आलेले आहेत. हे 2 महिने माऊलीची पालखी येईपर्यंत त्यांना एक चांगल्या पद्धतीनं आधार मिळालेला आहे आणि म्हणूनच उन्हाळ्यामध्ये असणाऱ्या या उन्हाळी टोप्या, स्टोल, स्कार्फ या सगळ्या गोष्टीबरोबर उन्हाळ्यामध्ये शीतपेयांची मागणी चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना माझं विनंती आहे की चांगल्या पद्धतीनं आपल्या उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराचं संरक्षण करा. डेऱ्यातलं आणि माठातलं गार पाणी प्या आणि फ्रीजमधल्या पाण्यापेक्षा डेऱ्यातल्या गार थंड आणि माठातल्या पाण्याचा मनमुराद आस्वाद घ्या. उसाचा रस प्या, ताक प्या आणि आपली शरीर प्रकृती निकोप ठेवा, चांगली ठेवा. आणि या उन्हाळ्यामध्ये हा सूर्यदेवता आपल्यावर कोपली असताना थंड पाण्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपण शरीराला पाणी पिलं पाहिजे आणि शरीराचं एक संतुलन राखलं पाहिजे, ही विनंती या ठिकाणी करतो. सर्व समाज बांधवांना मी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.